Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं ashvinihanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर भावांनो, आज रक्षाबंधन आहे. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी हर्षिता त्याच्या भावाला राखी बांधणार आहे. मी तर गेले नाही माझ्या आईकडे भावाला राखी बांधण्यासाठी, यांना माझा भाऊ आला इथं. तर जाऊ द्या, माझी मुलगी माझ्या मुलाला राखी बांधणार आहे, तर मी त्यांचा दाखवते तुम्हाला. तर हे बाबूचे पप्पा आहेत आणि बाबू आहे. हे हर्षिताचा भाऊ आहे आणि हर्षिताचे पप्पा आहे आणि हर्षिता आहे. हर्षिता बघा किती दिसायली.
छान दिसले ना मी.
हर्षिता राखी बांधते तुझ्या भावाला.
कोणाला बांधायला बांधू मला
हात पुढे कर रे बा.
पहिले
तांदूळ लाव.
तांदूळ लाव. चल लाव.
तांदूळ लावत असतात.
हात पुढे कर उजवा. हे उजवा कोणता हात नको ते.
तर बाबूची राखी बघा कोणती आहे, दाखव की त्याची राखी. अरे बाबूची राखी बघा.
Iron man.
Iron ही बांधू. ये रे.
बांधते, बांधते.
मुलाला सांगा राखी बांधताच येत नाही.
असं.
मुलीला का मुलाला रे?
बस, बस.
मुलाला. यांची का चुकली नाही.
पेढा झाला आता.
बाबूचं तोंड गोड कर. अरे बापरे, अक्का रसगुल्ला टुसला त्याने, खाल्ला.
मला.
हो आता त्याला.
अरे गिफ्ट द्या बाबू, गिफ्ट बघा. बाबू गिफ्ट दे ना बाबू हे.
बाबूने हर्षिताला गिफ्ट काय आणला? रसगुल्लाचा डब्बा. त्याला वाळ.
हो त्याला. पुढे वही घे जरा.
आता पप्पाची बारी आहे.
तांदूळ लाव.
पप्पाच्या तुम्ही काय गिफ्ट आणला?
गिफ्ट द्या हर्षिताला. आता काय देता?
देतो ना.
हर्षिताला आशीर्वाद द्या. काय देता अजून? आहे की नाही हर्षिता?
सांगू.
पप्पाला चार ना. बापरे, हर्षिताला काय गिफ्ट बघू दे बाई, काय गिफ्ट आलं?
गेमिंग रूम बाबा.
गेम दिला हो मोबाईलचा. पप्पाला चार ना ते.
चारलं.
ओवाळ पप्पाला.
आता पप्पाला वेळ आहे. गोल गोल बाबा, पप्पा.
बस.
मध्ये लय मजा येणार.
ए, पाया पड रे, पप्पाच्या पाया पड.
थांबा, मला पडायचे.
चांगलं राहा, यशस्वी भव.
ए, पाया पड रे हर्षदाच्या. हो इकडं. मोठी बहीण आहे ना तुझी. जुग जुग जिओ मेरे लाल. माझी बाई बघा, माझी बाई इकडे बघ मा, हर्षदा इकडे बघ मा. माझी बाई बघा किती सुंदर दिसायली. तर आमची फॅमिली पहा.
मित्रांनो,
तर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बाय. हॅपी रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन म्हणा.
हॅपी रक्षाबंधन.
बाय.